तर नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि मी Prathmesh doke sir स्वागत करतो तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. कारण की आपण वारंवार सांगत होतो की मुंबईची लेखी परीक्षा होणार आणि मुंबईची लेखी परीक्षेचं admit card देखील मी पाठीमागे व्हिडिओमध्ये सांगत होतो. आता admit card यायला सुरुवात झालेली आहे आणि बऱ्याच जणांचं admit card देखील आलेलं आहे आणि ज्यांचं आलेलं नाही त्यांच्या देखीलसाठी मी माहिती सांगणार आहे. काय करायचं आहे, जर आपलं admit card जर नाही आलं तर तुम्हाला कशावर मेसेज टाकायचा आहे आणि कुठल्या ईमेलवर तुम्हाला माहिती टाकायची आहे ती तुम्हाला संपूर्ण माहिती सांगणार आहे. ज्यांचं admit card आलेलं नाही आणि admit card यायला सुरुवात झालेली आहे. मुंबईच्या लेखीच्या तारखा देखील जाहीर झालेल्या आहेत. आपल्याला माहिती आहे 10, 11 आणि 12. मुंबई शहर चालक आणि कारागृह, मुंबई शहर चालक कारागृह अशा प्रकारे तीन ह्याच्या ॲडमिट कार्डच्या याला जाहिराती सुरू झालेल्या आहेत. आणि बरेच दिवस झालं मुंबई लेखीच्या परीक्षा प्रतीक्षेत बरेच जण होते आणि admit card अजून देखील आलं नव्हतं. आता admit card यायला सुरुवात झालेली आहे आणि बऱ्याच जणांचं लेखी परीक्षेसाठी पात्र झाले आहेत. आता मुंबईमध्ये एकूण 12 परीक्षा केंद्र स्थापन केले आहेत. पूर्णपणे शाळेमध्ये परीक्षा होणार आहे, शाळा कॉलेज त्याच्यामध्ये परीक्षा घेण्यात येणार आहे. असं नाही की तुम्हाला कुठल्या तर मैदानावर बसवणार आहे आणि परीक्षा घेणार येणार आहे, तर तसं नाही. तर परीक्षा जी आहे ते शाळा कॉलेजमध्ये घेण्यात येणार आहे. आणि ह्याचं admit card जे आहे ते 7 तारखेपासून चालू झालेलं आहे. 7 जानेवारीपासून admit card चालू झालेलं आहे, म्हणजे कालपासून. आज 8 जानेवारी तारीख आहे. आता राहिले फक्त 2 दिवस. admit card यायला सुरुवात झालेली आहे. admit card देखील आलेलं आहे. बऱ्याच जणांना आलं नसेल तर उद्या येईल 9 तारखे शेवट admit card येऊ शकतं. 9 तारखेपर्यंत शेवट admit card येणार आहे. त्याची सर्वांनी दखल घ्यायची आणि ज्यांचा ज्यांचा मुंबई लेखी परीक्षेसाठी पात्र झाले त्यांना सर्वांना आपल्या यूट्यूब चॅनलकडून हार्दिक शुभेच्छा. आणि परीक्षा तुम्ही चांगल्या प्रकारे दिली. तुम्हाला स्कोअर माहिती आहे किती आपल्याला स्कोअर घ्यायचा. जर तुम्ही ओपनमध्ये असाल तर तुम्हाला कमीत कमी 80 मार्क तुम्हाला घ्यावे लागणार आहे ओपनच्या मुलांना. OBC असाल तरी 75 80 अशा प्रकारे तुम्हाला मार्क घ्यावे लागणार आहेत. तर तुमचं जे आहे ते सिलेक्शन यावेळी 100% होऊन जाईल. आता आपल्याला असा विषय आहे की मुंबई परीक्षा जी आहे ती तारीख किती वाजता आहे. आता 10 तारखेला पेपर किती वाजता होणार आहे, तर 11 वाजता पेपर होणार आहे. सकाळी 11 वाजता, सकाळी 11 वाजता पेपर तुमचा 10 तारखेला चालू होणार आहे. त्यानंतर 11 तारखेला देखील 11 वाजता पेपर आहे, 12 तारखेला देखील 11 वाजता पेपर आहे. म्हणजे पेपर 11 ते 1, 11 ते 1:30 अशा प्रकारे काय टाईम टेबल 2 तासाचा 2.5 तासाचा काय पेपर असेल ते तुम्हाला लवकरच कळेल. आणि admit card जर आले असेल तुम्ही admit card देखील बघू शकता. मी तुम्हाला वारंवार सांगत होतो आपलं मुंबई पोलीस भरतीचं लेखी परीक्षेची कन्फर्म झालेली आहे, admit card देखील यायला सुरुवात झालेली आहे. त्याच्यामुळे तुम्हाला आजपर्यंत संपूर्ण माहिती मी तुम्हाला सांगत आहे, इथून पुढे देखील सांगत राहणार. आता नवीन पोलीस भरतीचा मुद्दा जो आहे तो देखील तुम्हाला पुढल्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आणि आता आपल्याला माहिती आहे लेखी परीक्षेसाठी किती मार्क घ्यावे लागणार आणि परीक्षा झाल्यापासून पूर्णपणे पेपर कसा होता विश्लेषण तुम्हाला सांगणार आहे आणि कट ऑफ काय जाणार हे देखील तुम्हाला सांगणार. त्याच्यामुळे तुम्ही यूट्यूब चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर आता आपलं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तुम्हाला आणखीन एकदा कळकळीची विनंती आहे की तुम्ही आपलं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तुम्हाला संपूर्ण माहिती कळत राहील. धन्यवाद.